राहुरी तालुक्यामधील मानोरी येथील आढाव वकील दाम्पत्य कालपासून रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याची घटना घडली असून राहुरी न्यायालय समोरील परिसरामध्ये त्यांची संशयितरित्या बेवारस चारचाकी गाडी आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान न्यायालयामध्ये कामकाजासाठी आलेले हे वकील दाम्पत्य बेपत्ता असल्यानं तालुक्यामध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक आणि राहुरी पोलिसांचे एक पथक या वकील दाम्पत्याच्या शोधासाठी रवाना झालं आहे. याविषयी अधिक समजलेली माहिती अशी की मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव वयवर्ष बावन्न आणि ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव वयवर्ष पंचेचाळीस हे वकील दाम्पत्य काल सकाळी नेहमीप्रमाणे न्यायालयीन कामकाजासाठी न्यायालयामध्ये आल्याचे समजते. त्यानंतर राजाराम आढाव हे अहमदनगर न्यायालयामध्ये त्यांचे काही कामकाज असल्यानं तेथे गेले आणि तेथून त्यांची पत्नी मनीषा आढाव यांना फोन करून तू पक्षकाराबरोबर नगरला ये असं समजते. मात्र पहाटे दोनच्या सुमारास राहुरी पोलीस गस्त घालत असताना कोर्ट रोड परिसरात एम एच सतरा एई तेवीस नव्वद या पांढऱ्या रंगाची फोर्ड फॅस्टा या गाडीजवळ काही अज्ञात व्यक्ती संशयरित्या दिसले. मात्र पोलीस गाडीची चाहूल लागताच त्या व्यक्ती विनाक्रमांकाच्या डस्टर गाडीमधून त्यांनी पलायन केलं. संशयितरित्या सापडलेली गाडी पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर पोलिसांनी गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये रबरी हातमोजा, एक मोबाईल, तुटलेले सिम कार्ड, एक लेडीज बूट, एक नायलॉनची दोरी आढळून आली आहे. सकाळी आढाव यांच्या भगिनी लता राजेंद्र शिंदे राहणार संगमनेर यांच्या तक्रारीवरून ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव ही बेपत्ता झाल्याची तक्रार राहुरी पोलिसांमध्ये दाखल करण्यात आली आहे. दरम्यान तपासासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे एक आणि राहुरी पोलिसांचे एक असे दोन पथक शोधासाठी रवाना करण्यात आले आहे. आढाव वकील दाम्पत्य यांचे अपहरण झाले का? झाले तर कशासाठी? आढाव जर नगरला गेले होते तर त्यांची गाडी राहुरी न्यायालय परिसरामध्ये कशी? गाडी जळून डस्टर गाडीमधून पळालेली ती अज्ञात व्यक्ती कोण? गाडीमध्ये संशयितरित्या आढळलेले रबरी हातमोजा, नायलॉन दोरी कशासाठी? तर पक्षकाराबरोबर नगर येथील म्हटल्याने ते पक्षकार कोण? यांसारखे अनेक प्रश्न अनुत्तरित असून पोलीस याचा शोध घेत आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.